उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात अंमली पदार्थांचा साठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून पर्दाफाश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे मतदारसंघातील पडवळनगर परिसरात मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा सापडल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हा संपूर्ण प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कडून उघडकीस आणण्यात आला असून स्थानिक पातळीवर मोठी खळबळ निर्माण झाली आहे. मंगळवारी रात्री राष्ट्रवादी काँग्रेसच्या ठाणे शहर महिला अध्यक्षा सुजाता घाग आणि कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्राचे कार्याध्यक्ष विक्रांत घाग यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांच्या मदतीने पडवळनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली. त्यांच्या सतर्कतेमुळे एका रिक्षावर संशय घेत तपासणीही करण्यात आली आणि त्या रिक्षामधून धक्कादायक स्वरूपाचे अंमली पदार्थ सापडले. तपासणी दरम्यान गुटख्याचा मोठा साठा, ड्रग्ज ओढण्यासाठी वापरण्यात येणारे कागद तसेच नशेच्या गोळ्या आढळून आल्या. हे सर्व साहित्य रिक्षामधून बेकायदेशीररित्या वाहून नेले जात होते, असे निदर्शनास आले आहे. या प्रकरणामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून यामध्ये सुसंगत ड्रग नेटवर्क असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तत्काळ श्रीनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी दाखल होऊन रिक्षाचालकाला ताब्यात घेतले आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून या नेटवर्कमधील मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेतला जात आहे. सुजाता घाग आणि विक्रांत घाग यांनी प्रशासनाकडे आणि पोलीस विभागाकडे मुख्य आरोपीला तातडीने अटक करण्याची आणि संपूर्ण रॅकेटचा छडा लावण्याची जोरदार मागणी केली आहे. या प्रकारामुळे ठाणेकरांमध्ये संताप व्यक्त केला जात असून शहरामध्ये अंमली पदार्थांचा बिनधास्त व्यवहार सुरू असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. नागरिकांनी देखील पोलिसांकडून कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे.
काल रात्री जो प्रकार घडला तो अनेक दिवसांपासून आम्हाला लोकांच्या, नागरिकांच्या तक्रारी होत्या की या विभागामध्ये असे अनैतिक धंदे चालू आहेत, रस्तोरस्ती गांजा विकतायत, चरस गांजे पिऊन लोक बसलेले आहेत. आम्ही ज्या वेळेला पळायचं, त्यांच्या मागे लागायचं, तेव्हा त्यांना पकडलं जातंय. काल तसंच खूप दिवसापासून लोकांच्या तक्रारी होत्या आणि मी स्वतः बघत होते, एक माणूस यायचा, आपल्या गाडीच्या मागच्या बाजूला रिक्षा उभा करायचा आणि त्याच्यामधून तो काहीतरी पाकिट काढायचा. मला वाटायचं ते कुरकुरे वगैरे काय खायचं असतं ते असेल, म्हणून आम्ही दुर्लक्ष केलं. काल आम्ही, आमची मुलं ही वर्गणी जमा करायला जातात, नवरात्र चालू होणार आहे म्हणून, त्यावेळेला दोन रिक्षा आल्या होत्या आणि त्या रिक्षातून एकाने रिक्षेतला ह्या रिक्षेतला माल इथे एक रिक्षा उभी केली, एक तिकडे होती आपल्या घराच्या मागच्या साईडला, आणि तिथून माल ट्रान्सफर करत होते. शेवटी मला फोन आला मुलांचं की असं असं चालू आहे इथे, काय आहे ते बघायला खाली उतर, म्हणून मी खाली उतरले. बघितलं तर पूर्ण त्या गाडीमध्ये सगळे असे बॉक्स पिशव्यांमध्ये पॅकिंग केलेल्या सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या आणि रिक्षेवाला जिथे बसतो तिथे पण 4 पिशव्या त्याच्यामध्ये दाबून ठेवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये गुटखे आणि कुठले कुठले काय काय प्रकार होते त्याच्यामध्ये, कारण आमच्याकडे काय आमची मुलं पित नाहीत, पण मात्र ते सगळं बघितल्यानंतर आम्ही ते फोडली, 1-2 पाकिटं फोडली, तेव्हा माहीतकरांनी जाणकारांनी सांगितलं हा गुटखा आहे, त्याच्यामध्ये आणि कुठली नशेची ती कसली पट्टी लावतात ती पट्टी आहे. मग आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला 112ला, पोलीस लगेच आले. पोलिसांनी त्यांना ताबडतोब घेतलं. आम्ही ते स्पॉट दाखवले. ह्या मागच्या बिल्डिंगमध्ये विक्टर हाऊस बी मध्ये त्याचा एक गाळा आहे, त्याच्यामध्ये तो राहतो आणि त्याच्यातच सगळं मटेरियल भरलेलं होतं. ओम प्रकाश म्हणून मागची बिल्डिंग आहे, तिथे त्या बिल्डिंगमध्ये एक रूम घेतलेला होता आणि तो पूर्ण पॅक होता. सगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये या नशेच्या सगळ्या जे काही असतं ते सगळं होतं. मग आम्ही पोलिसांना ते दाखवल्यानंतर पोलिसांनी रात्री ते घेतलं, पंचनामा केला आणि नंतर ते घेऊन गेले. आपल्याच कार्यकर्त्याची गाडी घेतली, कार्यकर्ते पण आमचेच, पोलीस स्टेशनला माल त्याच्यात उतरवला इथनं आणि चढवणं पण काम आमच्याच कार्यकर्त्यांनी केलं पोलीस स्टेशनमध्ये. आता त्याला ताब्यात दिलेला आहे, कोण त्याच्या मागे आहे, कोणाचा हात आहे हे आपल्याला माहित नाही, पण कोणाचा जरी हात असेल, अगदी आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल तरी त्याच्यावरती ताबडतोब ऍक्शन घ्यायला आमचं म्हणणं आहे पोलिसांना की त्यांनी ऍक्शन घ्यावी. कारण इथे एक शाळा इंग्रजी आहे, एक मराठी आहे. इथे शाळेत जाणारे सगळी मुलं या रस्त्याने जात आहेत आणि एवढ्या प्रकारे इथे मावे आणि गुटखे खाल्ले जात आहेत. तसंच इतर विभागांमध्ये हा एकच ठिकाणी हा गुटखा आणि हा माल पोचवणारा नाही, हा मोठा कोणीतरी आहे आणि त्याच्या मागे मोठा कोणीतरी कोणाचा तरी हात आहे. कारण आम्ही ज्या वेळेला त्याला पकडलं तेव्हा त्याच्या मोबाईलवरती फोन येत होते, पैसे मिळाले का, पैसे दिले का, असे अनेक प्रकारचे फोन आमच्या हातात. मग शेवटी तो आम्ही मोबाईल ठेवला होता, त्याच्यामध्ये अनेक वेळा त्याला असे फोन येत होते आणि विचारलं जात होतं पैसे मिळाले का, किती पैसे अजून देणं बाकी आहे असं. हा गरीब भैया दिसतोय पण ह्याच्या मागे मोठा कोणीतरी आहे, हे रॅकेट असू शकतं. एक महिना 2 महिन्यापूर्वी एकदा इकडे पकडला MIDC ला, त्याची रिक्षा पकडली होती. आपल्या एका कार्यकर्त्याने फोन केला, त्याला म्हटलं त्याला पकडले, तू तिथे उभा राहू नकोस, आणि मग तो भैया पळून गेला होता त्यावेळेला. पण आता आमच्याच दरवाजात, आमच्याच बिल्डिंगमध्ये, आमच्याच बाजूला हे माझे सगळे कार्यकर्ते 40-40 वर्ष राहणाऱ्या लोकांच्या बाजूला हे विकलं जात आहे. हे अतिशय गंभीर बाब आहे.
याकडे पोलिसांनी जाणीवपूर्वक लक्ष जास्तीत जास्त दिलं पाहिजे. त्याला कुठल्याही प्रकारची सूट मिळू नये अशीच आमची सगळ्यांची मागणी आहे. जर तुम्ही एकाला जर का अशा प्रकारे जर सोडलं आज, तर अनेक गुटकेवाले आणि मटकेवाले आणि इथे आणखी गाळे घेतील आणि राहतील. लोक भरपूरसे इथले डिपॉझिटला रूम देऊन गेलेले आहेत, मालक लोक, आणि रूम खाली आहेत. त्यामुळे हे गोडाऊन म्हणून सगळीकडे वापर होतोय, असे आणखी गोडाऊन खोलले जातील. म्हणून माझी नम्र विनंती आहे पोलिसांना आणि जे कोणी आमचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही आता जितेंद्र आव्हाड साहेब आमचे आहेत, त्यांना सुद्धा निवेदन देणार आहे. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना सुद्धा निवेदन आम्ही पाठवणार आहोत. साहेब, आपल्या विभागामध्ये काय चाललंय ते बघा. याच्यामुळे सर्व तरुण पिढी वाया जाणार आहे. ते कॅन्सर सारखे रोग अनेक हॉस्पिटलमध्ये आपले पेशंट ऍडमिट आहेत, आपण बघायला जातोय. कॅन्सर सारखे रोग या व्यसनी, या कोणता हा माल आहे त्याच्यापासून होत आहेत. तर हे सर्व थांबवण्यासाठी पोलिसांनी ताबडतोब ऍक्शन घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, एवढी आमची सगळ्यांची मागणी. म्हणजे आपली माणसं असतील त्यांनी काही केलं तरी चालेल, पण मात्र मग विरोधक असला की त्याच्या नावाने बोंबा मारायच्या. और तुम्ही अशा प्रकारच्या लोकांना सगळ्यांना एक न्याय द्या ना. तो तुमचा आहे, तो राष्ट्रवादीचा आहे, तो काँग्रेसचा आहे, जो गुन्हेगार आहे त्याला गुन्हा झालाच पाहिजे. तो वाईट धंदा करतोय त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि त्याला योग्य ती शिक्षा मिळाली पाहिजे. तो कुठल्या पक्षाचा आहे म्हणून, आणि माझंही म्हणणं आहे कुठल्या पक्षाचा आहे म्हणून आम्ही कधीच विरोध करत नाही, पण जिथं माणूस म्हणून आम्ही जगतो तिथे त्या माणसांना त्रास होत असेल तर त्या माणसांच्या बाजूने आम्ही उभे राहतो. मग आम्ही तिथे कुठल्या पक्षाचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा हे बघत नाही. आणि कसल्या गोळ्या होत्या नशेच्या आणि बाकीचे ते काय मुलचंद कुठला रे ते भिजला पेपर, ते मी त्यांना म्हटलं होतं पोलिसांना आम्हाला दाखवा, आम्ही पण बघितलं नाही अजून कसले पेपर असतात इकडे लावतात. म्हटलं एक तरी मला दाखवा, पण त्यांनी ते काय फोडलं नाही, पण या मुलांनी फोडून बघितलं होतं सगळं. आमची आणखी एक मागणी आहे, आपण आता पत्रकार म्हणून इथे आहात, प्रत्येक वेळेला मी काय तुम्हाला बोलू शकत नाही. आणखी एक मागणी आहे, असेच वागळे इस्टेटमध्ये अनैतिक धंदे चालू आहेत. इथे मागच्या बाजूला 16 नंबरला एक नवीन हॉटेल झालंय, इथे एक लॉज चालू आहे, तिथे अक्षरशः राजरोसपणे वेश्या व्यवसाय चालू आहे. मागच्या वेळेला आम्ही तिथे पुलाखाली आम्ही जो जुगाराचा अड्डा होता तीनाथ नाक्यावरती, तिथला आम्ही उद्ध्वस्त केला होता. आता आम्ही आणखी एक दोन धंदे जे आहेत असे अनधिकृत चाललेले वेश्या व्यवसाय ते बंद करण्याच्या ह्याच्यात आहोत. संपूर्ण राष्ट्रवादीची माझी टीम घेऊन आम्ही त्यांच्यावरती जाऊच त्यांच्याकडे, त्यावेळेला तुम्हाला आमंत्रण निश्चित देऊ. पोलिसांच्याकडनं कारवाई काय झाली माहित नाही, पण मात्र त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलंय. त्यांनी ताबडतोब आले, 10 मिनिटांमध्ये त्यांना घेऊन गेले.
त्या लोकांनाही अटक करतात की काय माहित नाही, पण त्यांना घेऊन गेले आणि आता सकाळपर्यंत तो मला वाटतं पोलीस स्टेशनला होता, ज्याला घेऊन गेले त्याला. आता त्याच्यावरती कोर्टात पाठवतात की तिथेच सोडतात हे आपल्याला माहिती नाही. कायद्यामध्ये काय आहे ते आपल्याला कसं कळणार?
काल जो आमच्या इकडे प्रकार घडलाय, एका साधारण व्यक्ती, म्हणजे त्या व्यक्तीला तुम्ही बघाल तर एवढा साधारण माणूस आहे, पण त्याचे दोन गोडाऊन अक्षरशः अंमली पदार्थांनी पूर्ण भरलेले होते. म्हणजे एवढ्या भरगच्च वस्तीमध्ये 100 मीटरवर दोन शाळा आहेत, एवढ्या भरगच्च वस्तीमध्ये असे जर धंदे चालत असतील तर याला सर्वसामान्य लोक काय करणार? आज इथे जी आमची लहान मुलं आहेत त्यांच्यावर काय परिणाम होणार? गुटखा, त्या नशेच्या गोळ्या, म्हणजे त्याची आपल्याला नावं पण माहित नाही. एवढा ब्रँड होता, 101 ब्रँड त्याच्या रूम मध्ये होता. पोलीस स्टेशनला सर्व आम्ही जमा केलेला आहे. पण आमची मुख्यमंत्र्यांकडे, आमचे DCM Shinde साहेबांकडे हीच मागणी आहे की साहेब, तुम्ही ह्याच्यावर वैयक्तिक लक्ष घाला. हे जे वागळे इस्टेटमध्ये जो 147 हा आपला प्रभाग आहे, ज्याच्यामध्ये आपण DCM आहात, जे आमदार आहात, तर आमची एवढीच विनंती आहे की ह्याच्यामध्ये जे अनैतिक धंदे चालू आहेत ह्याच्यावर सर्वावर आळा आला पाहिजे. पोलिसांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे, पोलिसांनी पोलिसांचं काम करत आहेत. फक्त आमची एवढीच मागणी आहे पोलिसांकडे की त्यांचा कोणतरी गॉडफादर असेल त्या गॉडफादर पर्यंत पोचा. हा जो व्यक्ती जो सप्लाय करतोय हा सप्लायर आहे, जो गॉडफादर असेल त्याच्यापर्यंत पोचा आणि अशा धंद्यांवर बंदी, म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे.